नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज संध्याकाळी मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर उद्या आहे श्रावणी सोमवार, चौथा सोमवार आहे श्रावणमधला आणि जन्माष्टमी पण आहे. तर जन्माष्टमी उद्या साजरी करायची आहे रात्रीचं. तर म्हटलं उद्या सोमवार पण आहे, सगळी पूजा वगैरे करायची आणि घरातलं काम पण भरपूर असतं. तर बाहेर जायला आहे ना वेळच मिळणार नाही मला, त्यामुळं म्हटलं आता जन्माष्टमीचं सगळं सामान जे काही लागतंय ना ते गो म्हणजे आण आणून ठेवा घरामध्ये. तर बाळकृष्णाला कपडे घ्यायचे, त्यानंतर पंजेरी बनवायची, पंजेरीचं पंजेरीचं सामान, तर असं बरंचसं घेऊन येते म्हणलं बाजारात जाऊन. तर फौजी साहेबांना ड्युटी पण आहे आज, पण चला म्हणलं थोडंसं थोडा वेळ माझ्याबरोबर पटकन येऊ आपण. तर आम्ही आता बाजारातून जातो, बाजारामध्ये जातोय आणि सामान घेऊन येतो. त्यानंतर स्वयंपाक करते आणि फौजी साहेबांना मग ड्युटीवर जायचंय. तर चला तर मग आता बाजारात जातोय आम्ही. तर हे बघा, माझा भाऊ, मी आणि फौजी साहेब आम्ही निघलो तिघजण. तर बऱ्याचशा ताई बोलत असतात की तुम्ही देवांचं साहित्य, देवाचं सामान, देवाच्या मूर्त्या कुठून घेता. तर आमच्या इथं केडगावमध्येच इथं दुकान आहे, तर इथं मला सगळं मिळतं देवाचं साहित्य, मूर्त्या. तर पाराचं शिवलिंगसुद्धा मी इथूनच घेतलेलं आहे. आणि उद्या बाळकृष्ण जन्माष्टमी आणि श्रावणमधला चौथा सोमवार पण आहे. तर खूप गर्दी आहे बायकांची दुकानामध्ये, पूजेच्या दुकानामध्ये. तर देवाचं साहित्य घेऊन जातात बायकांना, त्यामुळं तर आता माझा कधी नंबर लागतो काय माहिती. तर बऱ्याचशा ताईंनी या काकांचा नंबर पण विचारला होता, तुम्ही पाराचं शिवलिंग कुठून घेतलं आणि त्या काकांचा नंबर द्या. तर मी त्या काकांचा नंबर दिला होता बऱ्याचशा ताईंना. तर ते काका पाराचं शिवलिंग किंवा कुठलं देवाचं साहित्य घरपोचसुद्धा करून देतात. तर इथं मी पूजेचं साहित्य घेत असते. तर त्या काकांनी ना त्यांच्या तिथं म्हणजे बाळकृष्ण असं विकायला होतं ना, तर बाळकृष्णाला असे त्यांनी कपडे घालून दाखवले मला, किती छान दिसते तुम्ही बघू शकता. मग मी हा एक ड्रेस घेतला आणि अजून एक पिवळं पितांबर घेतला, पिवळा ड्रेस. तर भगवान विष्णूंना पिवळं पितांबर खूप आवडतं आणि बाळकृष्ण म्हणजे भगवान विष्णूंचा दुसरा अवतार आहे. तर त्यामुळं म्हणलं पिवळा एक ड्रेस घ्यावा मस्त बाळकृष्णांना घालायला, आणि हा ड्रेस मला घातलेला खूप आवडला, तर हा एक घेतला मग मी. तर मला कुठं नगरला वगैरे कुठं जायची गरज नाही पडत, मला आमच्या इथं केडगावमध्येच देवाचं सगळं साहित्य मिळून जातं. धूप, अगरबत्ती, देवांच्या छोट्या छोट्या माळा, त्यानंतर बरंचसं असं जे लागन ते छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळं साहित्य इथं मला मिळून जातं. तर मोरपंख पण मी घेतले मग. तर मंडळी, आज आहे बाळकृष्ण जन्माष्टमी आणि श्रावण महिन्यातला चौथा सोमवार पण आहे. तर तुम्हाला बाळकृष्ण जन्माष्टमीच्या आणि श्रावणमधल्या चौथ्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा.
तर बाळकृष्ण जन्माष्टमीला काय काय सामान लागतं, बाळकृष्णांना मी रात्री कपडे आणलेत, काय काय आणले, वस्त्र आणलेत, तर ते मी तुम्हाला काहीच नाही दाखवलं, तर ते पण मी तुम्हाला आज दाखवते काय काय आणले ते मी रात्री. आणि त्यानंतर बाळकृष्णांना आपल्याला नैवेद्यासाठी पंजरी लागते, लोणी लागतं, त्यानंतर तुपाचे दिवे. तुपाचे दिवे मी घरीच बनवले, तर ते कसे बनवले ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि पंजरीसुद्धा मी बनवली मस्त प्रसाद, तर पंजरी बाळकृष्णांना खूप आवडते, तर तो प्रसाद मी पंजरीचा कसा बनवला आहे ते पण दाखवते. आणि लोणी पण बनवले मी, तर लो लोणीची रेसिपीसुद्धा मी तुमच्याशी आज शेअर करते. तर लोणी मी घरीच काढले प्रसादासाठी, बाळकृष्णाला लोणी खूप आवडतं, दही दूध लोणी, तर लोणीसुद्धा मी घरीच केलं आहे साईचं. तर सात आठ दिवसाची साई मी साचवली होती, तर त्याचंच मी लोणी काढले, तर हे ते पण मी तुम्हाला दाखवते आता. तर चला, तर फळं फुलं सगळं मी गोळा करून ठेवलं आहे, कारण मग वेळेला आपली धांदल उडत नाही आणि वेळेला सगळं सापडलं जातं पूजेसाठी. तर चला मी तुम्हाला कसं बनवले, काय बनवले, काय काय गोळा केले ते दाखवते.
मी चार मोराचे पिसारे आणलेत, असे मोराचे पंख तर चार आणलेत, पूजेला पण होते आणि पूजेनंतर मग आपल्या घरामध्ये लावायला पण होते, तर लावलेले खूप चांगलं असतं ना. तर हे चार मोराचे पंख बघा किती मस्त आणले, हे बघा. तर हे चार मोराचे पंख आणले. त्यानंतर हे बघा
बाळकृष्णांना पिवळं पितांबर हे वस्त्र आणले मी, तर हे पण मस्त आहे. तर हे बसलं मला हे बघा नव्वद रुपयाला. आणि हे पण एक वस्त्र आणले मी बाळकृष्णांना, हे पण किती मस्त आहे तुम्ही बघू शकता. तर हे पण पंच्याहत्तर रुपयाचं आहे, हे बघा. तर हे दोन वस्त्र आणले बाळकृष्णांना. आणि हे बघा हे गादी आणली, आसन आणले लोड, आणि हे गादी लोडन गादी आणली. तर ही केवढ्याला, पन्नास रुपयाला. त्यानंतर हे बघा असा मोर प पिसाऱ्याचा म्हणजे मुकुट आणलाय, हे बघा हा आहे पस्तीस रुपयाला. आणि हा एक मुकुट, हे बघा हा एक मुकुट आहे. त्यानंतर हे बघा लाल आणि पिवळा मुकुट मला खूप आवडतो, माझ्याकडे पहिले पण आहेत पण मी परत आणले आता. तर हे मुकुट हा हे दोन मुकुट. त्यानंतर हे बघा हा एक मुकुट आहे. त्यानंतर बाळकृष्णाला ह्या मनगट्या आणि ही बासुरी. आणि हे बघा हे गळ्यातला हार आणलाय बाळकृष्णांना, तर हा सुद्धा पन्नास रुपयाचा आहे. आणि हे बघा हा एक हार आहे आणि ही हिना अत्तर. असं मी सगळं काढून ठेवले आता, जे नवीन आणले ते पण, आणि हे सगळं काढून ठेवले म्हणजे आपल्याला बाळकृष्णाला मस्त संध्याकाळचं पूजेला सापडेल. आणि हे मी एक हे बघा बाळ्यांचा रुद्राक्षाचे कानातले आहेत ना, तर त्याचे दोन जोड आणलेत, एक जोड बाळकृष्णांसाठी आणि एक जोड आपल्या स्वामींसाठी.
हे बघा, तर याच्यामध्ये ना रुद्राक्ष आहे आणि हे बघा कानातले एक जोड बाळकृष्णासाठी आणलंय मी आणि एक जोड स्वामींसाठी असं. हा एक मोरपंख मला पंधरा रुपयाला एक मिळाला, तर मी चार आणलेत. हे मी पंजेरी बनवली घरी बाळकृष्णाला प्रसाद. तर ही पंजेरीची रेसिपी पण मी पुढं तुम तुमच्याशी शेअर केलेली आहे, तर पुढं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पंजेरीची रेसिपी पण कळेल मी काय काय घातले, काय कशी केली. तर ही पंजेरी बनवली. पंजेरीचा प्रसाद दाखवतात बाळकृष्णांना आजच्या दिवशी. तर लोणी साई मी सात आठ दिवसाची साई साचवली होती फ्रीजमध्ये, तर एवढीच मी म्हणजे साईडला ठेवली वाटीमध्ये, बाकीची एवढी मोठी साय लोणी निघले तर ते वेगळं ठेवले मी. तर हे बघा लोणीसुद्धा मी कसं काढायचं साईपासून ना, तीसुद्धा रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आज. तर तुम्हाला व्हिडिओ पाहिला ना पुढं तुम्हाला कळेल मी कशी केली ही, कसं काढलंय लोणी. तर हे लोणी काढलंय मी प्रसादासाठी आज लागतं बाळकृष्णांना. आणि दही पण ठेवायचं, दही आणून ठेवलंय मी, तर ते नाही तर मी दाखवलं. तर दही दूध सगळं आपल्याला प्रसाद ठेवायचा असतो. आणि हे बघा फुलवातीसुद्धा मी या काही फुलवाती फुलवाती अशा तुपामध्ये डुबून ठेवल्यात, बुडून ठेवल्यात, म्हणजे इमर्जन्सी आपल्याला पूजेसाठी होतात. आणि हे तुपाचे दिवे पण मी घरी बनवले, तुम्ही बघू शकता. तर हे सुद्धा मी आज बनवले. तर पुढं व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला समजेल मी कसं केलंय, काय केलंय हे तुपाचे दिवे. तर बाजारातून आणण्यापेक्षा ना आपण घरच्या घरी असे तुपाचे दिवे बनवू शकतो, खूप भारी होतात. तर देवांना ना तुपाचा दिवा लावल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही असं म्हणतात, त्यामुळे मी तुपाचे दिवे सुद्धा बनवून ठेवलेत. यात फुलवाती सुद्धा मी तुपामध्ये बुडून ठेवल्यात. तर प्रसादासाठी सुद्धा मी फळं आणून ठेवलेत, केळी, त्यानंतर सफरचंद आणि काकडी सुद्धा आपल्या आपल्याला आजच्या दिवशी लागती. तर काकडीमध्ये काकडीमध्ये बाळकृष्ण ठेवून आपल्याला बाळकृष्णाचा जन्म करावा लागतो. एक देठाची काकडी सुद्धा लागती बरं का. तर रात्री ना बाळकृष्णांचा आपल्याला जन्म करायचा आहे ना, तर ह्या काकडीचा देठ कापून आपल्याला बाळकृष्णाचा जन्म करावा लागतो. तर काकडीचा देठ आहे ना बाळकृष्णांचा नाळ म्हणून मानलं जातं. तर हा देठ कापायचा आपल्याला, म्हणजे आपण बाळकृष्णाचा नाळ कापला, ना नाळ कापल्यानंतर बाळकृष्णाचा जन्म होतो असं मानलं जातं. त्यामुळं देठाची काकडी सुद्धा आपल्याला लागती एक, तर शोधून मिळाली मला ही. तर बाळकृष्णाचा जन्म कसा करायचा जन्माष्टमीच्या दिवशी, हा व्हिडिओ पाठीमागच्या वर्षीचा पण आहे आपल्या चॅनलवरती, तर त्याची मी लिंक आहे ना आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर पूजा कशी करायची, बाळकृष्णाचा जन्म कसा करायचा, हे सगळं मी त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला हवं तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि हे बघा फुलं, तर असं मी गोळा करून ठेवले काय काय लागतंय ते. आणि दही दही असं वर काढून ठेवलं खराब होतं ना, त्यामुळे दही सुद्धा फ्रीजमध्ये आणून ठेवलंय. आता हे सुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवते. तर असे एवढं गोळा केलंय मी, हे बघा.
चला तर आता आपण पहिली पंजिरी बनवूया. या पंजिरीची रेसिपी मी तुम्हाला दाखवते, तर चला.
तर सगळ्यात आधी आपण पंजेरी बनवू. तर पंजेरी बनवण्यासाठी काय काय ड्रायफ्रूट घेतले ते मी तुम्हाला दाखवते. तर ड्रायफ्रूट असे कापून घ्यायचेत. तर इथं दोन चमचे काजू घेतलेत, दोन चमचे बदाम, दोन तीन चमचे मखाणे घेतलेत. तर मखाणे जास्तीचेच घेतलेत जरा मी. त्यानंतर दोन चमचे पिस्ता घेतलेत, दोन चमचे धने घेतलेत आणि पाच सहा हिरवी विलायची, साखर घेतली इथं आणि खोबरं मी किसून घेतलंय. आणि किसलेलं नसलं तर असं सुद्धा आपण घेऊ शकतो काप करून खोबऱ्याचे आणि ते मिक्सरमध्ये थोडंसं भाजून त्याची म्हणजे बारीक करू शकतो मिक्सरला, त्यामध्ये मिक्स करू शकतो. तर मी किसलेलंच घेणार आहे. तर एवढं लागतं आपल्याला पंजिरी बनवण्यासाठी. आणि एक दोन चमचे गावरान तूप लागतं फक्त. तर सगळ्यात आधी मी धने भाजून घेते आता. तर धने असे मस्त खरपूस भाजवायचे एकदम मंद आचेवरती असं ब्राऊन होईपर्यंत. तर धने भाजले तुम्ही बघू शकता, मस्त धने भाजले. त्यानंतर मखाणे भाजते मी आता. तर मखाणे भाजून घेतले थोडेसे मंद आचेवरती, ते असे एकदम क्रिस्पी होतात. आणि त्यानंतर खोबऱ्याचा किस मी भाजून घेते थोडासा. आणि खोबरं भाजायचं म्हणलं की त्यामध्ये थोडंसं तूप असं टाकलं की मस्त ते खरपूस भाजले जातं, त्यामुळे थोडंसं गावरान तूप घातलं मी. आणि खोबरं असं थोडंसं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं, ते पण काढून घेते आता एका बाउलमध्ये. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घातलं मी पुन्हा अर्धा चमचाभर आणि घालते बदाम आता. तर बदाम थोडेसे हार्ड असतात ना, तर सगळ्यात आधी बदाम घातले मी. ते थोडेसे भाजत आले की त्यामध्ये घातले पिस्ता. तर पिस्ता थोडेसे भाजत आल्यानंतर त्यामध्ये घातले काजू. तर काजू सगळ्यात नंतर घालायचे नाही तर मग ते पटकन असे भाजले जातात. तर काजू, पिस्ता, बदाम असं थोडंसं मी काप करून घेतले होते आणि ते पण भाजून घेतले थोडंसं तुपामध्ये. त्यानंतर हे मखाणे भाजून घेतले होते ना मी, तर तुपाच्या कढईमध्येच मी असं थोडेसे कुस्करून घेते, त्याचा चुरा करून घेते आणि तुपाच्या कढईमध्ये ते थोडेसे असं म्हणजे परतून घेते, म्हणजे त्याला तूप थोडंसं लागलं जाईल ना कढईचं, म्हणजे ते जास्त असं ड्राय होणार नाही. तर त्यामुळे मी थोडंसं कढईमध्ये परतून घेतले. आणि आपण जेवढं भाजून घेतले तेवढं एका बाउलमध्ये मी काढून घेतले. आता धने आपल्याला बारीक वाटायचे, ते एकदम बारीक पावडर करायची त्याची, म्हणजे ते दाताखाली येणार नाहीत. तर धने घातले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर विलायची सोलून घेतली, विलायची घातली आणि त्यामध्ये साखर घातली, म्हणजे विलायची, साखर आणि धने एकदम बारीक पावडर झाली जाईल. तर तुम्ही बघू शकता धनेचा कुठं नामनिशाणसुद्धा दिसत नाही आहे, एकदम बारीक पावडर झाली त्याची. तर धने जास्तसुद्धा आपण घेऊ शकतो किंवा दोन दोन चमचे मी सगळं प्रमाण घेतले ना तेवढंसुद्धा आपण घेऊ शकतो. तर धन्याशिवाय पंजेरीचा प्रसाद हा परिपूर्ण मानला जात नाही, त्यामुळे पंजेरीच्या प्रसादामध्ये आपल्याला धने हे लागतातच. तर तुम्ही बघू शकता थोडं थोडं तूप घालून मी भाजून घेतलं होतं सगळं ना, तर किती छान आपली पंजेरी झाली. तर तुम्ही बघू शकता पंजेरीचा प्रसाद हा तयार झाला आहे. आता जन्माष्टमीला संध्याकाळी रात्रीचं आपल्याला बारा वाजता जन्माष्टमी साजरी करायची ना, तर त्यासाठी प्रसाद तयार करून घेतला मी. आता आपण बनवूया फुलवाती म्हणजे तुपाच्या फुलवाती किंवा तुपाचे दिवे पण म्हणतात त्याला. तर तुपाचे दिवे आपण तयार करून घेऊ. तर आयत्या फुलवाती मिळतात ना, तर त्यासुद्धा आपण घेऊ शकतो किंवा असं कापसाच्यासुद्धा तयार करून घेऊ शकतो. तर तुपाच्या वाती बनवण्यासाठी आपल्याला फुलवाती लागतात, कापूर लागतो, अष्टीगंध किंवा कुंकू, त्यानंतर गावरान तूप आणि त्यानंतर दोन अशा मेणबत्त्या घेतल्यात मोठ्याल्या मी त्यामध्ये मिक्स करायला, म्हणजे ते जास्त असं पगळत नाही आपण फुलवाती बनवल्यानंतर किंवा सॉरी तुपाचे दिवे बनवल्यानंतर. आणि तुपाचे दिवे बनवण्यासाठी चॉकलेट मोल्ड किंवा जे बर्फाचे ट्रे असतात ना आपल्याकडं, तर ते सुद्धा चालतात बरं का. तर कोणी कोणी चॉकलेट मोल्डमध्ये सुद्धा बनवतं. तर माझ्याकडं ट्रे आहेत मस्त अशी डिझाईनचे ना, तर त्यामध्येच मी बनवणार आहे. तर एका वाटीमध्ये मी थोडंसं अष्टीगंध आणि कुंकू टाकलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं मी आणि जी फुलवात आहे ना, तर त्या फुलवातीच्या असं तोंडाला मी ना थोडंसं अष्टीगंध आणि कुंकू मिक्स केलं, ते लावून घेते, म्हणजे खूप छान वाटतं हळदी कुंकू लावल्यासारखं. आणि अष्टीगंध केशर चंदनयुक्त अष्टीगंध आहे ना, तर खूप मस्त वास येतो त्या फुलवातींचा किंवा तुपाच्या दिव्यांचा. तर त्यामुळे मी असं अष्टीगंध थोडंसं कुंकू मिक्स करून घेतलं आहे आणि ते असं सगळ्या फुलवातींना लावून घेते आता. आणि एकीकडं कढईमध्ये मी पाणी तापायला ठेवलं, त्यावरती थोडं छोटंसं स्टँड ठेवलं आहे, म्हणजे त्यावरती आपल्याला जी मेणबत्ती आणि तूप आहे ना ते वितळायचं आहे. तर डायरेक्ट जर आपण गॅसवरती धरलं नाही तर त्याचं मिश्रण आहे ना थोडंसं काळपट होतं आणि आपल्या जे तुपाचे दिवे बनवायचेत ना आपल्याला ते सुद्धा थोडेसे काळपट दिसतात. त्यामुळं मी असं पाण्यावरतीच थोडंसं असे वितळून घेणार आहे. तर दोन मेणबत्त्या मी मोठ्या वाटीमध्ये टाकून घेतल्या. त्यानंतर गावरान तूप घालते यामध्ये आणि कापराच्या वड्या आहेत ना थोड्याशा मी असं कुस्करून घालते यामध्ये, म्हणजे आपल्या जे तुपाचे दिवे आहेत ना त्याचा खूप छान वास येतो. तर इसेन्शियल ऑइल असेल ना ते सुद्धा आपण टाकू शकतो. तर इसेन्शियल ऑइल पण आहे माझ्याकडं, पण आपण सगळ्यांकडेच काही नसतं इसेन्शियल ऑइल, तर आपण असं कापराने सुद्धा चालून घेऊ शकतो. त्यामुळे मी तुम्हाला कापूर टाकून दाखवला आहे. तर कापूरसुद्धा घातला तर खूप छान वास येतो आपल्या दिव्यांचा. तर हे बघा ते मेणबत्तीचा दोरा निघलाय ना आता ते वितळल्यानंतर, तर तो दोरा मी काढून घेते साईडला आता. आणि जे तुपाचं आणि मेणबत्तीचं मिश्रण आहे ना ते असं ट्रेमध्ये मी टाकते थोडं थोडं. तर फुलवातीत ना व्यवस्थित अशा ठेवून घ्यायच्या. त्यानंतर तूप पण हे मेणबत्तीचं मिश्रण घालायचं यावरती. तर जास्त भरायचं पण नाही, मिडियमच घालायचं जरा ते तूप. आणि त्यानंतर असा चिमटा असेल ना, लाचकंड बोलतात, तर मी दिवा असा वरती करायला वगैरे देवाऱ्याजवळ ठेवलेलाच आहे असा चिमटा, तर त्यांनी असं व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे ते वातीचं तोंड आहे ना फुलवातीचं ते असं खाली पडणार नाही, मग आपल्याला लावायला सोपं पडतं ना व्यवस्थित केल्यावर असं वरती. तर असं थोडंसं व्यवस्थित सेट करून घ्यायचं. आता हे तुपाचे दिवे मी फ्रीजमध्ये थोडंसं सेट होण्यासाठी ठेवून देते. तर बाहेर जरी थोडंसं थोडा वेळ ठेवलं ना तर ते सेट होऊन जातात, पण मी पटकन काढायचे आहेत, मला ना बाकीचं काम आवरायचं आहे, त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवून दिले. त्यानंतर मी आता लोणी बनवून घेते. तर सात आठ दिवसाची साई मी फ्रीजमध्ये ठेवली होती फ्रीजरमध्ये. तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली मी साई, त्यामध्ये घातलं थोडंसं थंड पाणी आणि मिक्सरला असं बराच वेळ फिरून घ्यायचं, म्हणजे असं लोण्याचा गोळा निघतो. तर तुम्ही बघू शकता कसा लोण्याचा गोळा झाला आहे. तर दोन बॅचमध्ये मी हे लोणी काढून घेतलं आता.
आणि तुम्ही बघू शकता किती मस्त लोणी झालं आहे. पुन्हा आता एका ताटलीमध्ये मी पाणी घातलं आहे आणि ते लोणी ना पाण्याने थोडंसं धुवून घेते, म्हणजे त्यामधलं सगळं दुधाचं निघून जाईल आणि लोणी एकदम छान एकदम पांढरं शुभ्र निघन. तर आता एका पातेल्यामध्ये पुन्हा मी पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यामध्ये लोणी घालते मी आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. तर आपल्याला बाळकृष्णांना पंजेरी, दही, दूध, तूप, लोणी, दूध हे प्रसाद दाखवायचा असतो. तर पाण्यामध्ये मी लोणी ठेवलं, ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि फौजी साहेबांना जायचं होतं ड्युटीवर. तर बाळकृष्ण जन्माष्टमीचा त्यांना दोन दिवसाचा बंदोबस्त लागला आहे ना, तर उद्या दहीहंडी पण होती ना, तर दहीहंडीचा सुद्धा बंदोबस्त लागत असतो. तर दोन दिवसाचा बंदोबस्त लागला आहे त्यांना, ते चालले ड्युटीवर आता. आता तुपाचे दिवे सेट होण्यासाठी दोन ट्रे भरून मी फ्रीजमध्ये ठेवलेत आणि हे बाकीचं उरलेलं मिश्रण आहे ना, यामध्ये बाकीच्या उरलेल्या फुलवाती मी बुडून घेते जरा आता. तर आपण आधी कापूर टाकलेला आहे त्यामध्ये, पण माझ्याकडं इसेन्शियल ऑइल आहे थोडंसं, तर मी दोन तीन ड्रॉप टाकले त्यामध्ये, म्हणजे खूप छान असा फ्रेग्रन्स पसरतो घरामध्ये दिवा लावल्यावर. तर असं फुलवाती तुपामध्ये बुडून ठेवल्या ना इमर्जन्सीला आपल्याला म्हणजे आरतीला आरतीच्या वेळेस आपल्याला बरं पडतं. तर आपण कुठलीही पूजा करायची म्हणलं, रोजची दिवाबत्ती करायची म्हणलं आणि आरतीच्या वेळेस आपल्याला फुलवातीनेच आरती करायची असते. गावरान तुपातल्या फुलवातीशिवाय आपली आरती ही परिपूर्ण मानली जात नाही. तर फुलवाती अशा तुपात बुडून ठेवल्या ना तर आपल्याला पूजेसाठी बरं पडतं. तर मी बऱ्याचशा फुलवाती तुपात बुडून फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवल्या आणि असा ट्रे मी भरून ठेवला होता तो काढला मी, आज आपटायला गेले तर हातातून पडला तो. तर असं ते एक एक धरून काढायची म्हणलं ना फुलवाती व्यवस्थित निघत नाही, त्याचं ते वरचं टोक निघून येतं, त्यामुळे असं थोडंसं खाली आपटलं की ते निघतं. तर असे थोडेसे दोन ट्रे तर मी खाली आपटून येत ना असे दिवे काढून घेतले. तर तुम्ही बघू शकता तुपाचे दिवे आपले एकदम असे मस्त अख्खले निघलेत. तर तुपाचे दिवे आपण बाजारात घ्यायला गेलो ना तर त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मेणबत्तीच असती आणि गावरान तूप टाकीत का नाही काय माहिती. तर जे वनस्पती तूप असतं ना ते सुद्धा वापरतात त्यामध्ये, तर गावरान तूप नाही वापरत बहुतेक, म्हणजे काही सांगता येत नाही मला तर, कारण त्याचा असा गावरान तुपासारखा वास येतच नाही. तर असं गावरान तुपातले दिवे आपण घरच्या घरी बनवून ठेवले ना तर आपल्याला बरेच दिवस जातात. तर रोज एकच दिवा आपण जाळायचा असतो आपल्या देवाजवळ गावरान तुपातला, तर खूप म्हणजे पटीने आपल्याला पुण्य मिळतं असं म्हणतात. तर तुपाचे दिवे बनवलेले मी असं मिठाईचा डबा होता मोकळा झालेला सोनपापडीचा, तर त्यामध्येच असे भरून ठेवले आहेत आता. तर फ्रीजमध्ये ठेवले तरी पण चालतात, वरती ठेवले तरी पण चालतात, पण मी एका फ्रीजच्या क कप्प्यामध्ये देत असते टाकून, म्हणजे ते छान राहतात. आणि ह्या फुलवातीत ना गावरान तुपामध्ये नुसत्या बुडून मी त्या सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, तर त्या पण मस्त सेट झाल्यात. तर रोज आरती करण्यासाठी अशी फुलवात आपल्याला बरी पडती, तर मी अशा बुडून ठेवत असते तुपामध्ये ना. तर रोज आपण तुपाच्या फुलवातीनेच आरती करायची असते. तर तुपाचा डब्बा होता ना मोकळा झालेला हा, त्यामध्येच मी ह्या फुलवाती आता भरून ठेवते. तर आजचा व्हिडिओ खूप घाई गडबडीमध्ये झाला आहे ताईंनो, कारण सोमवारची पूजा पण होती, त्यानंतर जन्माष्टमीची बाळकृष्णांच्या पूजेची तयारी पण करायची होती, खूप काम होतं. तर घाई गडबडीमध्ये आजचा व्हिडिओ झाला आहे, तर समजून घ्या आजच्या दिवस मला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.